हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अद्वितीय योद्धा, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना शिवजयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. शिवजयंती निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजन. शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या वतीनं गजानन महाराज मंदिरासमोर येथे छत्रपती शिवाजी महाराज अकरा फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात आला आहे. आयोजक शिवसेना उपमहानगर प्रमुख विनोद बंडू शेठ दळवी, महिला आघाडी प्रमुख वैशाली दळवी, उद्धव ठाकरे गट यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं. महाराज पूजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ताजी गायकवाड, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, सुभाष गायधनी, नाना पाटील, दादा मेढे, मदन डेमसे, संदेश एकमोडे, विष्णू पवार, राजाभाऊ कदम, आकाश कदम, मॉन्टी ठाकरे, निखिल लभडे, हर्षल लांडगे, शोभा दोदे, राधा घोरपडे, शारदा दोंदे विविध पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ताजी गायकवाड, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांनी समस्त शिवभक्तांना शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आमचे या परिसरातील बंडूशेठ दळवी हे सालाबादप्रमाणे या ठिकाणी शिवरायांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतात. याही वर्षी त्यांनी शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा केलेला आहे. या परिसरातील सर्व मंडळी, महिला असतील, पुरुष असतील, युवक असतील, हे सर्व या शिवजयंती उत्सव उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं शिवरायांचे जे विचार आहेत ते विचार प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजले पाहिजे, कारण ज्या परिस्थिती आपण आता बघतोय ती अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि म्हणून या परिस्थितीमध्ये शिवरायांचे विचार घराघरात पोहोचवण्याचं काम आमचे बंडूशेठ दळवी या ठिकाणी करताय. आणि म्हणून आज शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं या परिसरातील सर्व बांधवांना, भगिनींना मी शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आणि त्यांना अभिप्रेत असलेलं काम हिंदुहृदय सम्राट पुत्र उद्धवजी ठाकरे साहेब करतायत. त्याचाच एक भाग म्हणून या नाशिक जिल्ह्यात, शहरात, महाराष्ट्रात जयंती साजरी होत असताना बंडूशेठ दळवी आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार अतिशय उत्साहाने ही जयंती साजरा करत असतात. आणि ह्या कार्यक्रमासाठी आमचे सर्वांचे मार्गदर्शक शिवसेना नेते दत्ताजी नाना आणि आम्ही सर्व पदाधिकारी सकाळपासून या शहरामध्ये फिरत आहोत. महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती राजकीय ओलांडलेली आहे किंवा ओढून आणलेली आहे ही शिवरायांना अभिप्रेत नव्हती, परंतु कितीही काही केलं तरी उद्धव साहेबांच्या मागे कष्टकरी शेतकरी ही जनता त्यांच्यासोबत राहील आणि शिवरायांचे विचार घराघरात आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोडखिंडीसाठी राजे आला, स्वराज्य धर्म वाढवण्यासाठी राजे शिवाजी आला. ज्या राजाचं एकही मंदिर नाही पण लाखोंच्या हृदयावर राज्य करणारा माझा राजा शिवाजी हा सर्वांच्या हृदयावर राज्य करतो. आणि स्वराज्य राज्य, हिंदवी स्वराज्य हे राजांमुळे आपल्याला आज आपण मराठी असल्याचा अभिमान हा फक्त राजांमुळे आहे.
आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेतर्फे जो काही शिवजयंतीचा सोहळा साजरा करत आहोत, त्यासाठी सर्व शिव शिवसैनिक आणि शिवप्रेमी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. शिवाजी छत्रपती महाराजांनी आपल्याला जो काही धर्म सांगितला किंवा धर्मरक्षणासाठी जे काही कार्य सांगितले, त्याच्यावरती त्याच्या अनुसरूनच आपण आज हे कार्य करत आहोत. ते आपण असेच अविरत चालू ठेवूया.
लालबाग चौक राणेनगरला शिवजयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी परिसरातून मिरवणूक काढण्यात आली. सगळीकडे भगवेमय वातावरण तयार करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कौस्तुभ दळवी, अमोल राजपूत, भागवत लहाणे, रोहन नहिरे, वेदांत लांडगे, बन्सिल पटेल, धनंजय रायकर, सागर जोशी, गजानन सोनपसारे, सुधीर घोरपडे आदींसह परिसरातील नागरिक, महिला, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.